हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी जी के या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवल्याने विषारी बनते? ऑप्शन ए पपई, बी चिकू, सी आंबा, डी कलिंगड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कलिंगड. प्रश्न दुसरा आहे, असा कोणता देश आहे जिथे एकही मंदिर नाही? Option A Bharat, B Saudi Arabia, C Thailand, D America. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सौदी अरेबिया. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशातील लोक कुत्रीचे दूध पितात? ऑप्शन ए मोनो, बी रूस, सी कांगो, डी पेरू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मोनो. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात सर्वात प्रथम नोट बनवले होते? Option A Bharat, B Saudi Arabia, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. प्रश्न पाचवा आहे, शिळी चपाती खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए कावीळ, बी मुतखडा, सी कॅन्सर, डी मधुमेह. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मधुमेह. प्रश्न सहावा आहे, कोंबडा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? Option A Bharat, B Sri Lanka, C Thailand, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी श्रीलंका. प्रश्न सातवा आहे, कोणते फूल शंभर वर्षातून एकदाच फुलते? ऑप्शन ए लिप्टोपस, बी सूर्यफूल, सी नागपुष्प, डी ब्रह्मकमळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागपुष्प. प्रश्न आठवा आहे, कल्पवृक्ष कोणत्या झाडाला म्हणतात? ऑप्शन ए वडाचे झाड, बी पिंपळाचे झाड, सी नारळाचे झाड, डी केळीचे झाड.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नारळाचे झाड. प्रश्न नववा आहे, भारतातील कोणत्या राज्याला मंदिराची पवित्र भूमी म्हणतात? Option A Uttarakhand, B Telangana, C Kerala, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उत्तराखंड. प्रश्न दहावा आहे, पांढऱ्या रंगाचे कावळे कोणत्या देशात आढळतात? Option A Bharat, B Sri Lanka, C Thailand, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती उत्तरं बरोबर आली हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.